Hello everyone, welcome back to Engineer Rajiv Tawde YouTube channel. आता मी आहे जानवलीमध्ये, जे आहे कणकवली तालुक्यात, जिल्हा सिंधुदुर्ग, कोकणात. म्हणजे मी कोकणात आलेलो आहे. आज आहे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि व्हिडिओज थोडे जरा पुढे मागे होतील, कारण एडिटिंगमध्ये भरपूर वेळ लागतो. तर ट्रॅव्हल व्लॉग एक बनवलेला होता जर्नीचा, मुंबईहून जर्नी स्टार्ट केलेला त्याचा, तर त्याचं अजून थोडं एडिटिंग बाकी आहे. आणि रस्त्यात पण कोल्हापूर श शहरातून बस जेव्हा जात होती तेव्हाचा पण व्हिडिओ शूट केलेला आहे, तर ते जरा वेळ लागेल व्हिडिओ अपलोड करायला, पण तोपर्यंत मी हा व्हिडिओ आता अपलोड करतो आहे. संध्याकाळ आहे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि टाईम तुम्हाला सांगतो, संध्याकाळचे सहा वाजून एक्केचाळीस मिनिटे झालेली आहेत आणि मी आहे हॉटेल the रिलॅक्समध्ये. आणि आता तुम्हाला थोडीशी एक रूम टूर दाखवतो, अख्खीच्या अख्खी रूम, कारण माझं सामान आहे इकडे तिकडे तर ठेवलेलं. हा आहे मेन डोअर आणि इथे एक टेबल छोटंसं आहे, इथे आहे मिरर. हाय एव्हरीवन, हॅलो. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. इथे आहे वॉशरूम, त्याआधी इथे आहे कबर्ड, इथे आहे डस्टबिन आणि इथे वॉशरूम एकदम क्लीन आहे. इथे समोर विंडो आहे, त्यावर एक्झॉस्ट फॅन आहे, टायलिंग वर्क वरपर्यंत आहे. असं असा बाथरूम कोणालाही आवडतो. आणि इथे क्लीन टॉयलेट आहे. इथे वॉश बेसिनसुद्धा एकदम क्लीन आहे, किती छान आहे बघा. वॉश बेसिनच्या आजूबाजूला काही घाण वगैरे नाही आहे. काही हॉटेल्समध्ये एकदम किळस विचित्र असतं, तर तसं नाही आहे अजिबात, एकदम क्लीन आहे. आणि इथे चला आता थोडं रूममध्ये आतमध्ये दाखवतो. आता माझा बेस्ट फूड अँड फन चॅनलसाठी व्हिडिओ बनवलेला होता, तेव्हा मी लाईट्स ऑन केले नव्हते. आता सूर्यास्त होत आलेला आहे आणि ऑलमोस्ट झाला आहे किंवा होत आलं आहे. आणि हे बघा, इथे आहे ए सी, इथे आहे टी व्ही आणि इकडे आहे टाटा स्कायचे रिमोट आणि मेन टी व्हीचा रिमोट. पण मी काही अजून टी व्ही ऑन करून बघितलेला नाही आहे. इथे अशा हाफ लिटरच्या दोन बॉटल्स प्रोव्हाइड केल्या जातात रूमबरोबर. मी आहे रूम नंबर दोनशे चारमध्ये आणि इथे थोडंसं माझं लगेज आहे आणि इथे ही प्लास्टिकची चेअर आहे. अशा दोन प्लास्टिक चेअर आहेत. आता दुसरी चेअर मी तुम्हाला दाखवत नाही आहे. ही दिसताना मेटल चेअर दिसते, पण ही आहे प्लास्टिकची चेअर. कर्टनसुद्धा चांगले आहेत, brown and white colour or brown and green colour. आणि इथे एक टेबल आहे, त्याच्यावर थोडं माझं सामान आहे. आणि इथे एक फिक्स्ड ग्लास आहे इथे आणि ए सी रूम आहे. इथे वर फॅन आहे, तिथे लाईटिंग आहे आणि बेडवर वगैरे सामान आहे, तर दाखवत नाही. इथे मागे लाईट आहे, थोडासा बेडचा पार्ट दाखवतो इकडे. आता खिडकीच्या बाहेरचा व्ह्यू आपण पाहूया. हे पहा, कितीतरी झाडे आहेत इथे, खूप छान वाटतं आहे इकडे. कोकणातली झाडं पाहायला नेहमीच अट्रॅक्शन आहे कोकणाबद्दल, कारण मी आहे कोकणाचाच. सिंधुदुर्ग जिल्हा मला आवडतो, रत्नागिरी जिल्हासुद्धा मला आवडतो. पण अ, एक स्पेशल अटॅचमेंटसुद्धा आहे अ, सिंधुदुर्ग जिल्ह्याशी, because native place Sindhudurg जिल्ह्यात आहे. अ, रत्नागिरी जिल्हासुद्धा it is very beautiful आणि खूप ठिकाणी मी तिथे पण व्हिजिट केलेलं आहे. आता मी अ, ह्या अँगलने तुम्हाला हायवे दाखवतो आहे. तर बघा, ही सफेद गाडी जी गेली ना आणि हा जो ट्रक गेला तो गेला नॉर्थच्या डायरेक्शनने, म्हणजे रत्नागिरीच्या डायरेक्शनने. अ, ही स्कूटर वगैरे गेली. आणि जो पलीकडचा जो हायवे जो आहे, म्हणजे आता छोटासा एक टेम्पो तुम्हाला बघा रा- राईटला जाताना दिसला, तो आहे रस्ता अ, साऊथकडे जाणारा, म्हणजे कुडाळकडे जाणारा, सावंतवाडीकडे जाणारा अ, किंवा अ, पुढे आणखीन अ, गोव्याकडे जाणारा. सो this is म्हणजे N H sixty six highway as it is it has been known for several years. आता असंही ऐकलं आहे की हायवेचं नाव काही नंब चेंज काही झालेलं आहे, काही साऊथपर्यंत, साऊथ इंडियापर्यंत काही जॉईन झालेलं आहे, but I am not sure about it. कुठून तरी ऐकलं आहे मी तसं, but as much as we know की अ, मुंबई गोवा हायवे जो आहे that is N H sixty six highway. So संध्याकाळ आहे आणि गाड्यांचा आवाज येत आहे. खिडकी ओपन करून मी तुम्हाला दाखवतो आहे हा व्ह्यू, कोकणातली झाडे, कोकणातली संध्याकाळ. आणि अं, होईल तेवढं मी टिल्ट करून कॅमेरा तुम्हाला दाखवतो आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझा चॅनल मल्टी थीम चॅनल आहे. चॅनलवर ब भरपूर व्हिडिओज आहेत वेगवेगळ्या टॉपिक्सवर, जसे की nature, tourism, food cooking, food review, travel आणि बरेच बरेच काही टॉपिक्स, अनलिमिटेड टॉपिक्स असंही म्हणू शकतो, ऑलमोस्ट अनलिमिटेड. तर hope you will enjoy the content of my channel. If you are new to my channel, take care, see you in the next video. Bye.